जय सद्गुरू. एक छोटासा व्हिडिओ आपल्याला आज बनवायचा आहे RH फॅक्टरवरती. तर नेमकं काय असतं ते बघून घेऊ आपण. तर एकदम पहिल्यांदा सुरुवातीला एक लक्षात घ्या, एक छोटीशी कन्सेप्ट लक्षात घ्या की एक रक्त, ठीक आहे, रक्त किती घटकापासून बनलेलं असतं? तर मोस्टली चार. पहिलं काय असतं? प्लेटलेट्स, बरोबर. त्यानंतर काय असतं? प्लाझ्मा. आणि त्यानंतर काय असतं? RBC आणि WBC, ठीक आहे. तर आता एक लक्षात घ्या, आपल्याला आता RH factor बघायचं असल्यामुळं प्लेटलेट्स आणि WBC आपण काय विचार करणार नाही, तर आपल्याला मोस्टली विचार करायचा आहे प्लाझ्मा आणि RBCमध्ये. तर प्लाझ्मामध्ये मुख्यतः जो काही पातळ घटक होतो त्यामध्ये काय सापडलं जातं? त्यामध्ये असतात अँटीबॉडी, ठीक आहे, अँटीबॉडी असतात. आणि RBCमध्ये काय असतात? अँटीजेन, ठीक आहे, अँटीजेन असतात. अँटीबॉडी म्हणजेच काय? स्मॉल AB. आणि अँटीजेन म्हणजेच काय? Capital AB. Antigen हा काय करतो? आपला ब्लड ग्रुप जो असतो तो डिसाईड करतो, ठीक आहे. त्यामुळं आपला ब्लड ग्रुप कोण डिसाईड करतं? तर अँटीजेन. तर कशामध्ये असतं? तर RBCमध्ये. हा एक प्रश्न तयार होतो, लक्षात ठेवा, ठीक आहे. एक बेसिक गोष्ट तुम्हाला आधी सांगून घेतली. आता समजा आपण एखादा RBC घेतला, एखादा घटक घेतला, तर त्यामध्ये तो कसा असतो? तर तो राऊंड अप असतो, माहिती आहे ना सगळ्यांना, गोल असतो. त्या गोलवरती जर काटेरी, असे काटेरी, हे असे काटेरी जर प्रोटीन्स असतील तर त्यामध्ये कोणता घटक असतो, सॉरी कोणता अँटीजेन असतो? तर ए अँटीजेन असतो, बरोबर. आणि अँटीबॉडी कुठली असणार आहे? तर बी असणार आहे. ओके, उलट असतं आहे. समजा अजून एक घटक घेतला आणि त्याच्यावर जर असं अंडाकृती असेल, लक्षात घ्या, अशा अंडाकृती असतील प्रोटीन्स, तर तो कोणता ग्रुप असणार आहे? ब्लड ग्रुप बी. आणि त्यामध्ये कोणतं अँटीबॉडी असणार आहे? ए, ठीक आहे, लक्षात घ्या. तुम्ही एक मिनटं हे ना इग्नोरच करा, कोणत्या अँटीबॉडी कोणत्या आहेत, त्या अँटीबॉडीज आपण नंतर बघू, तुम्हाला सांगतो मी. अँटीजेन ए असणारे काटेरी, अँटीजेन बी असणारे बी ग्रुपसाठी. आता दुसरा कुठला असतो? तर समजा असा काटेरी अंडाकृती, काटेरी अंडाकृती, काटेरी, हा कोणता असणार आहे? तर ह्यामध्ये ए आणि बी दोन्ही आहेत, म्हणून तो AB, आपण AB group म्हणू, ठीक आहे. त्याला काय म्हणायचं आपल्याला? AB. आणि समजा एक असा असणार आहे ज्याच्यावर काटेरी पण नाही आणि अंडाकृती पण नाही, मग तो कोणता असणार आहे? ओ, ठीक आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं? एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगितलं, तर हे काही जास्त विचार करायची गरज नाही. रक्त, plasma, platelets, RBC, WBC. प्लाझ्मामध्ये antibody असतात ज्या की स्मॉल AB असतं निदर्शवल्या जातात. RBCमध्ये अँटीजेन असतात जे की कॅपिटल AB दर्शवलं जातं आणि याच्याद्वारेच आपला ब्लड ग्रुप कोणता आहे ठरवलं जातं. म्हणजे ए आहे, बी आहे का AB आहे का ओ आहे, हे अँटीजेनद्वारे आपलं ठरवलं जातं. इथपर्यंत ठीक आहे. आता दुसरी गोष्ट अँटीबॉडीची. आता अँटीबॉडीचं तुम्हाला जास्त काही विचार करायची गरज नाही आहे. अँटीबॉडी ह्या क्रॉस असतात, म्हणजे ए असेल तर बी असते, बी असेल तर ए असतं.
आणि ओवरती कोणतंच नसतं. आता तो आपण पुढं नंतर पाहू पुढच्या कोणत्या एपिसोडमध्ये आपल्याला घ्यायचं असेल तर. आता सध्या आपण फक्त RH factor बघण्यासाठी लक्षात घ्या. तर हे अशा प्रकारचं असतं, ठीक आहे. पण विनर जो होता एक शास्त्रज्ञ, त्यांनी काय केलं, त्यांनी काही माकडांचं रक्ताचे नमुने गोळा केले. माकड म्हणजे कुठलं माकड होतं, तर एक रिसस माकड म्हणून, रिसस एक माकड होतं, त्याला असं म्हटलं जातं रिसस, ठीक आहे. तर ह्या रिसस माकडाच्या काही रक्तांचे नमुने गोळा केले. तर त्याला काय जाणवलं की त्याला असं जाणवलं की काय माकड हे ए ग्रुपवाले समजा असं हे काटेरी होते, म्हणजे काय होते ते ए होते. समजा काही माकड असे बी ग्रुप, बी रक्तगटवाले होते, ठीक आहे. ह्या गोष्टी त्याला जाणवल्या. पण काही माकडांमध्ये त्याला असं जाणवलं, म्हणजे बहुतांश माकडांमध्ये जाणवलं की ह्यांच्यामध्ये एक चौकोन आकृती एक असा एक घटक होता, असा हा चौकोन आकृती असा घटक, हा चौकोन, हा चौकोन असा बघा, असा चौकोन होता, हा चौकोन होता. आणि काय माकडावरती तो चौकोन नव्हता आणि काय माकडांच्या रक्तगटामध्ये तो चौकोन होता. मग त्या चौकोनाचं असणं, उपस्थित असणं, मग त्याला त्याने दिलं पॉझिटिव्ह, म्हणजे हो असणं, आणि नसणारा दिलं निगेटिव्ह. मग त्याला नाव काय द्यायचं, तर ह्या माकडाच्या नावाचे पहिले दोन अक्षर RH, हा RH म्हणजे ज्यांच्यामध्ये लक्षात घ्या असे चौकोनी आकृती किंवा प्रोटीन असे त्याला आढळले, त्याला तिने काय नाव दिलं पॉझिटिव्ह, आणि ज्यांच्यामध्ये आढळले त्याला नाव काय दिलं तिने निगेटिव्ह. म्हणजे RH positive ज्याच्यामध्ये असे चौकोन आहेत, RH negative म्हणजे ह्यांच्यामध्ये असे चौकोन नाहीत. मग समजा आता हा ए आहे, हां ठीक आहे, एवरती असे चौकोन सापडले तर ए पॉझिटिव्ह, आणि जर चौकोन नाही सापडले तर ए निगेटिव्ह. बी आहे, आता समजा हा बी आहे, बीवर चौकोन सापडला तर बी पॉझिटिव्ह, नाही सापडला तर बी निगेटिव्ह. असं त्यांनी अशा प्रकारे हे त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे, ठीक आहे. A positive, B positive, A negative, B negative, AB positive किंवा हे निगेटिव्ह किंवा AB positive negative, अशा प्रकारच्या त्यांनी एक माकडाच्या रक्तामध्ये त्याला असे चौकोन आढळले, चौकोन प्रोटीन्सची संरचना आढळली, त्याला त्यांनी काय नाव दिलं, रिसस माकडाच्या पहिल्या दोन शब्दावरून RH factor असं नाव दिलेलं आहे. मग ते ज्या माकडा म्हणजे सॉरी ज्या मनुष्याच्या रक्तगटामध्ये असे चौकोन त्याला फॅक्टर आढळले, पुन्हा एकदा त्यानं डीपमध्ये पाहिल्यानंतर त्याला त्यांनी काय नाव दिलं तर RH positive आणि RH negative. हे इथपर्यंत तुम्हाला समजलं आहे. आता आपण याचा पुढचा पार्ट बघू 2 मिनिटात, एकच मिनिट ह्याला पुढे घेतो मी. ठीक आहे, मी 2 मिनिटात.
ठीक आहे. आता पुन्हा आता पुढचा आता थोडंसं डीपमध्ये बघू. मग डीपमध्ये नाही बघायचं आपल्याला, सिम्पलमध्ये. आता इथपर्यंत मी रेष मारून घेतो. इथपर्यंत समजलं तुम्हाला की RH factor काय असतो, RH factor positive, RH factor negative, इथपर्यंत समजलं. आता रक्तगटात बघा, ए, बी आणि ओ. मग A positive, B positive, O positive, हा negative, A negative, B negative, O negative, बरोबर आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं की अशा रक्तगटाचे आपले त्यांनी मग नावं पडली. मग आता ह्याच्यामध्ये दोन प्रकार आपल्याला आता मेनली पाहिजेत की परीक्षे दृष्टिकोनातून, की एक तर मगाशी मी तुम्हाला ग्रुपवर प्रश्न टाकला आता 5 मिनिटापूर्वी की सर्व ग्राही म्हणजे जो की घेतो आणि सर्व दाता जो की देतो कोण आहे, सर्व दाता कोण आहे तर ओ. इथपर्यंत बरोबर आहे ना, ओ. आणि सर्व ग्राही कोण आहे तर AB. ठीक आहे. आता आपण मगाशी जसा बघितलं होतं तर आपण ओची कशी काढली होती, अशी काढली होती, बरोबर. आणि ए बीची कशी काढली होती आपण, AB असं, बरोबर ना. काटेरी पण आणि अंडाकृती दोन्ही असणार आहे. मग हा दोन्ही असणारा हा, आणि ओ म्हणजे की त्यावरती काहीच नव्हतं. पण आता हे सर्व ग्राही आणि दाता ह्याच्यामध्ये पुन्हा एक बारीक विश्लेषण करायचं होतं की हा निगेटिव्ह का पॉझिटिव्ह. जर दाता आहे, जर तो दुसऱ्याला द्यायचा असेल, जर द्यायचा असेल तर त्यांच्यामध्ये त्याला कोणताही प्रॉब्लेम येऊ नये, ते मिक्सिंग झाल्यानंतर त्याला कोणताही प्रॉब्लेम येऊ नये, म्हणून ह्याच्यावर कोणताच काहीच नाही आहे. म्हणजे ह्याच्यावरती ना काटेरी आहे, ना अंडाकृती आहे, ना चौकोन आहे, म्हणजे ह्याच्यावर कोणताच नाही, म्हणजे ह्यामध्ये चौकोन नाही आहे, हे पण नाही आहे, हे पण नाही आहे, म्हणजे कोण असणार हा निगेटिव्ह. म्हणून आपण काय म्हणतो ओ निगेटिव्ह म्हणजे सर्व दाता, कारण की ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे, त्यामुळं जरी ह्याने दुसऱ्याला रक्त दिलं तरी काय अडचण येणार नाही, बरोबर. ना काटेरी आहे, ना ना चौकोन आहे, ना अंडाकृती आहे. म्हणजे जर मिक्सिंग झालं तर त्यामध्ये ते क्लॉटिंग होणार नाही. कारण की समजा काटेरी असेल, काटेरीने जर म्हणजे अँटीजन एने अँटीजन बीला जर दिलं तर त्यामध्ये क्लोटिंग होऊ शकतं. पण ह्याच्यामध्ये असं ओ निगेटिव्हमध्ये ना चौकोन आहे, ना अंडाकृती आहे, ना काटेर आहे, काहीच नाही आहे. त्यामुळे तो सर्वांना रक्त देऊ शकतो, प्लेन आहे त्याचं, निर्मळ मनाचा, सगळ्यांना घेऊन जावा, काहीच नाही. प्लस AB म्हणजे घेणार आहे. मग समजा आता ए बीमध्ये काय आहे, AB positive आहे, ठीक आहे. म्हणजे काय रे, ह्याच्याकडे चौकोन पण आहे, म्हणजे ह्याच्याकडे काटेरी पण आहे, चौकोन पण आहे, हे पण आहे. म्हणजे ह्याला जर रक्त कुणी दिलं, समजा काटेरीवाल्याने रक्त दिलं तर तो काटेरी रक्त तो काटेरीमध्ये ॲडजस्ट करून घेणार, त्यामुळे क्लोटिंग होणार नाही. समजा ह्याला जर अंडाकृतीवाल्याने रक्त दिलं तरी तो अंडाकृतीमध्ये ॲडजस्ट करणार. समजा ह्याला चौकोन असणाऱ्याने रक्त दिलं तरी तो चौकोन असणाऱ्यामध्ये ॲडजस्ट करणार, ठीक आहे.
त्यामुळं तो तिघांचंही रक्त ॲडजस्ट करतो. त्यामुळे त्याला काय म्हणायचं? AB positive, कारण की हे तिघी घटक उपस्थित आहेत म्हणून पॉझिटिव्ह. इथं कोणताही घटक उपस्थित नाहीत, त्यामुळे तो ओ निगेटिव्ह. इथपर्यंत समजलं? आता पुढचं लक्षात घ्या. आता पुढचा पॉईंट आहे, एखाद्या एक रोग आहे, त्या रोगाबद्दल जे की परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा तो प्रश्न विचारला गेलेला आहे, तो काय आहे तो आपण बघूया. तो प्रश्न एकदम सोपा आहे. तर रोगाचं नाव लक्षात घ्या पहिल्यांदा, मग तुम्हाला लक्षात येईल. त्या रोगाचं नाव आहे इरोथोब्लास्टोसिस. ठीक आहे, इरोथोब्लास्टोसिस हे शॉर्ट फॉर्ममध्ये मी लिहिलेलं आहे, ERDB, इरोथोब्लास्टोसिस. इरोथोब्लास्टोसिसमध्ये काय होतं की जो मेल असतो, समजा तो RH positive आहे आणि फिमेल जर RH negative आहे, यांचं जर लग्न झालं, या दोघांचं लग्न झालं तर यांची होणारी संतान म्हणजे त्याला काय म्हणू, पुत्र म्हणू किंवा ते काय म्हणायचं, पुत्र किंवा जे काही मूल जन्माला येणार आहे ते, ठीक आहे, ह्यांच्या दोघांचं जे काही मूल बाळ हां बाळ शब्द चांगला आहे, हे जे बाळ काय जन्माला येणार आहे ते पहिलं बाळ फक्त जिवंत राहतं. ठीक आहे, सेकंड बाळ मृत्युमुखी पडतं ह्या इरोथोब्लास्टोसिसमध्ये. आता इरोथोब्लास्टोसिसमध्ये RH factor महत्त्वाचं कारण ठरतो, कारण की समजा मेल ज्यावेळेस फिमेलबरोबर संभोग करतात त्यावेळेस काय होतं की जे पहिलं बाळ आहे ते ज्यावेळेस त्या बाळाचा RH पॉझिटिव्हचा RH negative बरोबर संपर्क येतो त्यावेळेस काय होतं तर अँटीबॉडी तयार होतात. कशाविरुद्ध? RH positive बरोबर. पण तोपर्यंत बाळ मोठं झालेलं असताना ते पूर्णतः तयार असतं, त्यामुळे ते पहिलं बाळ जिवंत राहतं. ज्यावेळेस सेकंड वेळेस हीच फेज तयार होती त्यावेळी सुरुवातीलाच ह्या RH factor positive फॅक्टरीकडे आल्याबरोबर ह्या अँटीबॉडीज काय करतात, त्याच्यावर आक्रमण करून त्याला किल करून टाकतात, त्यामुळे सेकंड बेबी मरून जातात. आता सेकंड बेबी जिवंत राहायचं असेल तर त्याला काय केलं जातं तर प्री मॅच्युअर डिलिव्हरी त्याची केली जाते. इथपर्यंत लक्षात घेऊ शकताय. म्हणजे male RH positive, female RH negative हा कळलं का फरक काय? तर ह्याच्या पहिल्या बाळाच्या वेळेस तर त्या अँटीबॉडीज तयार होत नाहीत, पण सेकंड ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्या पहिल्यामुळं अँटीबॉडीज तयार झालेल्या असतात. आपल्यामध्ये अँटीबॉडीज कधी तयार होतात? ज्यावेळेस त्याला समजून घेऊन ते शरीर त्याविरुद्ध अँटीबॉडीज तयार करून ठेवतो. पहिल्या वेळेस तर ते जिवंत राहतं, पण दुसऱ्या वेळेस आलं की आल्या आल्यास त्याचा अटॅक केल्यामुळे काय होतं, ते बाळ जिवंत राहत नाही. इथपर्यंत ते RH factor आहे. अजून कुणाला काही समजलं नसेल, परीक्षा दृष्टिकोनातून एवढंच महत्त्वाचं आहे. अँटीबॉडीवर पाहिजे असेल तर आपण लेक्चर घेऊ. अँटीबॉडी पण एकदम सोपे असतात, पण एवढं काही डिटेल जायची गरज नाही. RH factor ऐकत होता तर असं ते RH factor आहे. तर अजून काय समजलं नसेल तर मला सांगा, आपण पुन्हा एकदा व्हिडिओ बनवूया. जय सद्गुरू.